सकाळी उठल्यानंतर काय करावे? कोमट पाणी प्या. दिवसाची सुरुवात कोमट पाण्याने केल्यास खूप फायदा होतो. तुम्हाला हेल्दी आणि निरोगी राहायचे असेल तर सकाळी उठल्यावर सर्वात आधी गरम पाणी पिण्याची सवय लावा. यामुळे पोट निरोगी राहते आणि शरीर डिटॉक्स होते. शरीरात जमा झालेले विषारी पदार्थही गरम पाण्याने सहज निघून जातात. सकाळी कोमट पाणी प्यायल्याने पचनक्रिया सुधारते. मेडिटेशन करा. तुमच्या व्यस्त जीवनात शांतता मिळवण्यासाठी दिवसाची सुरुवात मेडिटेशन करा. यामुळे तणाव, चिंता दूर होईल आणि मन हलके होईल. सकाळी वीस मिनिटे मेडिटेशन केल्याने तुम्ही दिवसभरातील तणाव दूर ठेवू शकता. मेडिटेशन केल्याने मन शांत होते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. चांगलं वाचन करा. सकाळी उठल्यावर काहीतरी चांगलं वाचलं पाहिजे. तुम्ही तुमचं कोणतेही आवडतं पुस्तक वाचू शकता. पुस्तक वाचायचे नसल्यास तुम्ही पेपरही वाचू शकता. यामुळे तुम्हाला खूप सकारात्मक भावना मिळेल आणि सकाळी माहितीही मिळेल. शरीर स्ट्रेच करा. सकाळी अंथरुणातून उठल्यानंतर काही काळ आळस वाटतो. यासाठी झोपेतून उठल्यानंतर बॉडी स्ट्रेच करा. यामुळे आळस आणि थकवा पूर्णपणे निघून जाईल. यामुळे स्नायूंनाही आराम मिळेल. तुम्ही सकाळी योगासने किंवा व्यायाम देखील करू शकता. सकाळचा सूर्यप्रकाश घ्या. सकाळी उठून काही वेळ सूर्यप्रकाश अंगावर घ्या. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. सूर्यप्रकाशात बसल्याने मनात सकारात्मकता येते. उन्हात बसल्याने हाडे आणि स्नायू मजबूत होतात. उन्हात बसल्याने रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. सकाळचा सूर्यप्रकाश त्वचेसाठीही फायदेशीर असतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.